मीच मीच मीच.
मला आवाज दिला का?
हो, तुलाच आवाज दिला.
बोला ना.
हं? अगं, बोला म्हणजे मी बोलाय करता तुला बघितलं, मी थांबलेलो आहे.
पण मग मी तुम्हाला ओळखत नाही, तुम्ही डायरेक्ट शुकशुक केलं ना.
सावकार आहे.
सावकार आहे का?
हं.
मी तुम्हाला कधी बघितलं नाही ना गावात.
एक दिवस आहे ना, तुला मी जेव्हा बघितल्यापासून आहे ना, इथे बसली, इथे माझ्या डोक्यात बसली.
हा हा. हे तुम्ही काय बोलता तुम्हाला पटतंय का?
पटतं का म्हणजे?
तुम्ही डायरेक्ट मला शुकशुक करू राहिले सांगताय माझ्या इथं बसली.
तुला एक दिवस पाहिल्यापासून माझ्या डोक्यात फिट बसली तू, एकदम फिट.
मी तुम्हाला नाही बघितलं ना कधी.
तुला मला नाही बघितलं, पण मी तुला काम बघतो असं नजरेपुढं बघतो, नजरेपुढं सारखं.
काही नका चावू.
हं?
तुम्ही जरी सावकार आहे पण तुम्ही काही चावशाल का?
काय?
तुझ्या इथं डोक्यात माझ्या बसली काय शुकशुक काय फोटो काय बघताय माझा?
मग तुला अडचण काय?
नाही मला काही अडचण नाही, पण मग असं डायरेक्ट कसं काय?
नाही, त्याला काय होतं बा, डायरेक्ट बोलायला काय होतं? सावकार आहे मी शेवट.
अहो तुम्ही सावकार आहे, तुमच्या घरचे सावकार आहे ना तुम्ही, त्याचा मला काय फायदा?
<laughs> तुला फायदा करून देतो त्याच्याबद्दल काहीतरी.
कसला फायदा
म्हशी तो फायदा करतो.
म्हणशील ते म्हणजे?
तू एकदा सावकाराच्या जाळ्यात जर पडली ना, तर तुला सोन्याहून पिवळं करू शकतो मी सावकार.
हा. समजलं नाही मी.
हं?
समजलं नाही.
नाही, समजून घे सावकाराचं काय मत आहे.
सांगा तुम्हीच.
सुंदर आहे तू इकडे.
कुठं नेऊ राहिले
इकडून ये.
मला पटकन काय, मला घरचे विचारतील कुठं गेली काय गेली.
हे बाई, मी तुझं खूप फिदा होईल माणूस आहे.
हा.
हा. माझ्या वयावर नको जाऊ. मी मात्र झालो ना बा, माझं मन नाही मात्र होईल, माझं मन नाही नवतर नाही अजून.
तुमचं मन उतार नाही, वयाने म्हातारे आहे तुम्ही, वर तुम्हाला सांगते.
असं वाटतंय अशी सुंदरी असं माझ्या मिठीत यावा
काय चावू राहिले
आणि मग मग सावकारांना आनंद लुटाव.
एवढं चिल तुम्हाला तुमच्याकडं पैसा वाटतं ना.
हा, पैसा भरपूर आहे, पैशाला तोटा नाही, कशालाच कमी नाही. फक्त मला सुंदरी नाही, सुंदरी मला एक सुंदरी हवी आहे, सुंदरी.
चांगली तुमच्या याची बघा ना, वयाची, तुमच्या वयाची बघा डायरेक्ट लग्न.
हा? वयाचं दे सोडून, वयाचं काय राहते? हं?
तुम्हाला मी आवडते का?
आवडते माझी, माझ्या कलेजाला आवडते, कलेजाला. मला तर सोड, पण माझ्या कलेजाला सुद्धा तू आवड राहिली.
बरं मी थोडा विचार करते,
बघ बघ, विचार कर.
मग तुम्हाला सांगते.
हो, चालेल.
म्हातारा पट्ट्यात घातल्यावर तर म्हातारा दिसायला काही ध्यानावर नाही. म्हाताऱ्याकडून माझे कामं करून घेते, म्हाताऱ्याला देते सोडून. तेच काहीतरी काय लुटून तर घेते. बघू चला.
केला विचार?
हा मग काय म्हणत आहे?
तुम्हाला मी आवडते?
हो, खूप आवडते, खूप आवडते.
आता मला तुम्ही आवडायला लागले.
अरे वा,
एवढा उड्या नका मारू, लय आनंद झालेला आहे तुम्हाला.
आनंदच माझ्या गगनात आनंद मावला गगनात.
नाही, आपण तो आनंद करू ना, मोठा करू.
हा का? अरे वा वा वा, माझ्या मनासारखं बोलली, माझ्या मनासारखं बोलली.
म्हणजे हा मोठा साजराच करू, डायरेक्ट गावात दिसला पाहिजे आनंद तुम्हाला किती झालाय.
हा हा, नाही आनंद करायचाच करायचाच.
मग ऐका ना,
काय
थोडं इकडे ना बोलू जवळ. अहो एक काम होतं, माझ्या नवऱ्याने मला सोडेले, तर मला आधार म्हणजे कोणाचाच नाही, काहीच आधार नाही.
काय
झोपडीत राहते मी तिथं. हे बाई घर माझं आहे, काहीच नाही त्याच्यात.
अच्छा,
बघा ना येऊन, या बा काहीच नाही, म्हणजे आधार म्हणजे नाहीये मला.
खरे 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 खरे.
तर बा अशा करता राहते, एका कोपऱ्यात पडते, खाते पेते तिथंच.
हम्म.
ते दोन टायमाचं कुठं कामधंदा केलं भेटलं तर खाते, नाही तर नाही खात.
अरे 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 अरे, याच्यात तू राहती लय वंगाळ रे, लय वंगाळ.
हा आता काय करते तकदीर.
खूप वाईट वाटतात. छी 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 छी,
हा ना, आता काय
एवढी सुंदरी असून या समाधी राहती, माझ्या बुद्धीला नाही शोभत येत.
तुम्हीच आता करा काहीतरी माझ्यासाठी.
तुला आहे ना 2-3 महिन्यामध्ये असं 3 मजल्याचा बंगला बनवून जाणार मी.
2-3 महिने
हा मग आता बंगला का लगेच मग तो विकत आणायचा असतो का नाही? तुला एकच बंगला घेऊन तुझा एखादा रेडीमेड बंगला
मी एक आयडिया देऊ का तुम्हाला? तुम्हाला एक आयडिया देऊ का? चालेल का?
चालेल ना?
तुमचं प्रेम आहे माझ्यावर, तुम्ही त्याच्यासाठी काही करशाल.
खूप खूप अति प्रेम, काय जीवाचं रान.
मग आज आहे ना, एक काम करा, एक फ्लॅट आहे माझ्या मैत्रिणीचा, तो माझ्या नावावर करून द्या.
लगेच चाल लगेच.
हा, आणि थोडेसे पैसे टाकून द्या बँकेत माझ्या नावावर, म्हणजे तुम्ही असले नसले तर मी खाईन ना.
हा लाख 4 लाख रुपये टाकून देतो.
बाहेर जी गाडी का तुमची ती मला द्या,
हम्म. लगेच नावावर करून देतो, लगेच लगेच लगेच.
चालेल ना? मग चला मग करूनच घेऊ आज पूर्ण.
सोपं आहे ना तेवढं काय.
चला मग, मी तुमचीच कायमची.
हां
मग आपण अख्ख्या जगाला सांगू, म्हणजे गावात सांगू.
नाही नाही, तू माझी झाली काय मी तुझा झालो. तुला काय लागत सगळी धन संपदा सगळे तुझ्या नावावर करून देतो.
तुम्ही ते देणार आहे आता मला, बाकीचं नंतर द्या.
त्या बाय आता तुला टॅटिंगला बंगला घेऊन देतो, ती गाडी नावावर करून देतो, 5-1 लाख रुपये तुझ्या बँकेत नावावर टाकून देतो बस.
चला मग पटकन करून घेऊ ते.
चल बस गाडी चल, लगेच जाऊ आपण.
चल
आज मजाच आहे आज.
मी काय म्हणते, इथं नका नाचू, पहिले घरबीर घेऊन नंतर आपण त्या घरात नाचू,
काय मग? हा आधी बंगला बांधू, बंगला घेऊ, त्या बंगल्यामध्ये नाचू आपण.
बंगल्यात नाचू. हा लाइटिंग बिटिंग डीजे बीजे लावून.
हा
हा गाडी खोला खोला. आता सावकारच भेटेल मला. किती गाड्या हो तुमच्याकडं?
गाड्या मग 5-50 गाड्या.
एवढे पैसे वाले तुम्ही?
पैशाला काय वाटत, पैसा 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 नाही, पैसा कोंबड्या काय ना आपल्याकडे.
चला घरबीर घेऊन टाकू आज.
हो लगेच.
बरं तुम्ही भेटले मला.
हा मग तू तू मला भेटले ना.
हा ना, तकदीर.
बरं तुला कोणत्या हॉटेलमध्ये जेवायला जायचं?
फेमस कोणतं लय मोठं हॉटेल पंचवटी.
पंचवटी. हम्म.
चला मग जाऊ तिथं.
ते झालं जेवण झालं काय एखादा पिक्चर पाहू मस्त एखादा.
हा
आता नवीन चित्रपट आलाय गोंधळ, तो सुद्धा पाहून घेऊ आपण.
चालेल ना, पाहू ना.
तुम्हाला मी एवढी कशी काय आवडली?
तुझे डोळे आणि तुझं रूप हे माझ्या असं कलेजामध्ये असं घट्ट घालतो, घट्ट्यासारखं.
पाना तुम्हाला माझं रूप कळालं पण माझ्या नवऱ्याला नाही कळालं.
नाही नाही, मूर्ख असता तो. एवढी सुंदरी असताना जर तो ना करीतोय, जरा सावकारला सुंदरी जर भेटली तर सावकार पार हा 10 हात उडी मारी नाही खटी.
पाहिलं मला कसं घर ठेवलं होतं.
हे लय वांगळ, लय वांगळ.
बस झालं, तुम्ही मला भेटले, आता माझं नशीबच उजळलं. आता पटकन जाऊन फ्लॅट घेऊन टाकू.
लगेच लगेच लगेच.
माझ्या नावावर घ्या.
हो, तुझं नाव
हा चला मग.
सुंदरे.
हे बाबा काय भीक मागतोय, जाय.
अगं सुंदरे, तुझ्याकरता मला हे दिवस आले.
काय कोण सुंदर आहे?
तू सुंदरीच आहे ना.
पहिले हात काढ बरं, पहिले हात काढते. घाण हाताने माझ्या गाडी लावू नको, गाडी खराब होईल. उसायला मला पैसे द्यावा लागता. काय काम आहे?
अगं काहीतरी टाक ना याच्यात.
कोण आहे?
अगं सावकार आहे, तुझ्या मोत पडलेला सावकार.
मी नाही ओळखत कोण सावकार.
अगं 3 दिवस झाले पोटाला अन्न नाही, मला वड्यापुरते तरी 10-20 रुपये टाकायचे.
अरे पण बाबा मी तुला ओळखत नाही, म्हणजे 10-5 रुपये सुट्टे पण नाही, सगळं ऑनलाईन आहे माझे काम.
अगं तू सुंदरी, मी तुला ओळखलंय. ही गाडी सुद्धा मी तुझ्या नावावर करून दिली, तुला बंगला नावावर करून दिला नाही, ते तुला मी करून दिलं आणि तो मला अंतर दिला का आता?
येडाबिडा झाला काय? गाडी माझी स्वतःची आहे, कागदपत्र दाखवू का? काय बोलतो, तुला डोकं आहे का? समजतं का कोणाची बराबरी करतोय आपण? जी गाडी म्हणतो ना ती गाडी माझी, घरदार सगळं माझ्या कष्टाचं आहे, माझ्या कमाईचं आहे. दाखवू का तुला कागदपत्र?
मला डोकं आहे पण ते बिगर काय मी डोकं आहे माझं. माझं डोकं जर केलेलं असतं ना, मला हे दिवस आले नसते ना.
ए लोकांचं कसं आहे तुला सांगू, लोकांचं कसं आहे, रस्त्यावरच्या चांगले लोक पाहिले पैशावाले का लगेच त्यांच्या मागं पळायचं. याच्या पुढे इथं आलाय परत येऊ नको.
अगं दे ना ग, 20 रुपये तरी दे मला वड्यापुरते.
अरे तू आहे कोण? मी तुला ओळखते का?
सावकार आहे.
या बाय पोलीस स्टेशनला जाईल मी, तू येऊ नको माझ्या माग माग.
10 रुपये तरी दे.
अरे सुट्टे नाही माझ्याकडे, ऑनलाईन काम चालता माझे.
मग एखाद्या हॉटेलवर मारून दे ना, मी तरी जाऊन पावाड तरी खातो.
भेट काय बळजबरी बाई या माणसाची, कोणी दिसत नाही इथं. याला काढल माझ्या वाटेला. आता येऊ नको तू, आज आला इथून पुढे येऊ नको, मी तुला काय ओळखत नाही.
तू मला ओळखत नाही?
अरे नाही ओळखत बाबा.
अगं मी सावकार आहे. <laughs> तुझ्या याच्यात वेडा झालो मी प्रेमामध्ये.
कोणी म्हणत तुला अवतरण सावकार आहे?
होतो सावकार, आता सावकार नाही राहिला तर भिकारी झाला. सगळं मी तुझ्या नावावर करून टाकलं आणि मला दिवस आले.
काही सबूत आहे का? सबूत आहे का तुझ्याकडं की तू मला सगळं दिले?
फक्त आता माझ्या का फक्त एवढं शिल्लक राहिले, काहीच शिल्लक नाही तुझ्या करता. सगळं सगळं तुझ्या नावावर करून टाकलं. तू लगेच मला विसरून गेली.
एक काम कर आता, हे जाय मोडून खाय.
अरे याचे 20 रुपये सुद्धा येणार नाही याला मोडून काय.
10 रुपये ना आजचं पोट भरल ना.
अगं 10 रुपयाला वडा सुद्धा येत नाही सुंदरी. अगं दे ना ग, 20 रुपये तरी दे मला.
तू इथून निघतोय का? का तुला धक्के देऊ मी इथून?
अगं तुझ्या करता नाही ते हॉटेलवर नेलं तुला, पंचवटीला जाऊन जेवण घातलं.
तू इथून निघ बरं, चल. येऊ नको, दिसू नको मला परत इथं.
अगं असं नको करू.
काय मूर्खपणा लावलाय, निघ बरं तू.
अगं सुंदरे, येड्यावानी नको करू.
ए तू निघ बाबा, डोकं नको खाऊ बरं का माझं. तू इथून निघतोय का?
अगं सुंदरे, मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही.
तू निघ इथून. इथून निघा, मी डोक्यात आणील काठी. निघ लवकर, चल निघ लवकर.
अगं असं अंतर नको देऊ मला.
कोण सुंदरी बिंदरी माय माग लागला उगत पैशासाठी.
अगं तो माझा केसांना गळा कापलाय सुंदरी.
माझे केस एवढे मोठे नाही तुझे गळ्या कापायला. तू निघतोय का इथून? असे भिकारी लोकांना प्रेमात पडायला लागलं तर माझी.
अगं भिकारी नाही, पूर्वी सावकार होतो मी, तुझ्यामुळे मी भिकारी झालोय.
कोणी पाहिलं तुला?
हा, अगं तुझ्या डोळे ना पाहिले, सावकार मीच होतो, भिकारी मी झालोय.
अरे तुला कळते का मराठी का डोक्यात घालू हे? मी तुला ओळखत नाही, तू निघ. चल निघ, चल. तुला समजत नाही, चल निघ इथून. आणि येऊ नको माझ्याकडे भीक मागत परत. असे भिकाऱ्यांच्या प्रेमात पडू काय मी? किती जाता असे. बाय बाई, सावकार आज कसा काय भेटला काय माहिती मला. त्याला ओळखलं मी, पण आता दुसरं सावकार बघायचंय मला. या भिकाऱ्याकडे आता काय राहिलं, सगळं मला दिले. वरतून तो आला असता परत म्हटलं असता दे माझं मला, म्हणून मी त्याला ओळख दिली नाही. आता दुसरं नवीन ठिकाणी जाते, नवीन सावकार पाहते. हा झालाय कंगाल भिकारी, याच्याकडे आता काहीच नाही. याला काय ओळख द्यायची, कुठं गेला काय ना. चला आता माझी गाडी, मी जाते
काय जमाना आहे ते. जुने लोक म्हणायचे बायची जात नाही विश्वासघात. हा, मी बाईच्या मोहात पडल्यानंतर एवढा मोठा सावकार असून तो त्याला वाटो भीक मागायची पाळी आली. कारण ते नाही येडे, आपण येडं, आपण मोहात पडल्यानंतर अशा गोष्टी आपल्याला घडतात.
खिशात.
प्रत्येकानं समाज एक म्हणणं आहे का बाईचा मोह सोडा आणि चांगला परपंच घडा. तर बाकी काही नाही, तर महाभूती असं झालं ना, असं प्रत्येकाभोवती होऊ शकतं. कारण बाई म्हणजे काय, बाईची जात आणि विश्वासघात आहे. हा बाईच्या नादी लागला तर तो या जगातून संपला, भिकारी होतो भिकारी. ज्या बाईच्या मी सगळं नावावर करून दिलं ती बाई मला वड्याला सुद्धा 2 रुपये 10 रुपये देऊन नाही राहिली. म्हणजे आपण एवढं खालच्या दर्जाला काय गेलो, फक्त आपण मोहापोटी गेलो. तिनं ओळख सुद्धा आपल्याला दिली नाही. का या माणसापासून आपण लखपती झालोय, आपण फोर व्हीलर गाडीत फिरतोय, बंगल्यामध्ये राहतोय, पण ती बाई मला 10 रुपये सुद्धा वड्याला देईना. चला आपलं नशीब गांडू तर काय करीन पांडू.